न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Telugu Desam पार्टीचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री andhrapradesh Chandrababu Naidu यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपस्थित होते. तेलुगु देसम पार्टीचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री andhrapradesh Chandrababu Naidu यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केला. याप्रसंगी kopargaonचे आमदार आशुतोष काळे, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, रमेश गोंदकर, सचिन तांबे उपस्थित होते. तेलुगु देसम पार्टीचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री andhrapradesh Chandrababu Naidu यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे शेरेबुकात त्यांनी आपला अभिप्राय नोंद केला. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात चाहते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंदबळे, shirdi.